City News, वसा जनसेवेचा.
ग्रामपंचायतीतील प्रशासनाचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा उघडकीस आला असून गेल्या महिनाभरापासून नियमित ग्रामसेवक गैरहजर असल्याने संपूर्ण ग्रामपंचायत अक्षरशः ठप्प झाली आहे. या बेजबाबदारपणाचा फटका थेट सर्वसामान्य ग्रामस्थांना बसत असून अखेर संतप्त नागरिकांनी आज सकाळी ग्रामपंचायतीसमोर जोरदार आंदोलन छेडले. ग्रामसेवकांच्या अनुपस्थितीमुळे जन्ममृत्यू नोंदणी, विविध दाखले, कर आकारणी, घरकुल योजना, जलपुरवठा, शौचालय योजना तसेच विकास कामांच्या फायली धूळ खात पडल्या आहेत. नागरिकांना वारंवार पंचायत कार्यालयात फेऱ्या माराव्या लागत असल्या तरीही एकही काम मार्गी लागत नसल्याने ग्रामस्थांचा संयम सुटत चाललाय. प्रशासनाकडून केवळ तात्पुरत्या स्वरूपात ग्रामसेवक पाठवून जबाबदारी झटकली जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. हे तात्पुरते ग्रामसेवक गावात वास्तव्यास नसल्याने प्रत्यक्ष कामकाज होत नसल्याचा ठपका ठेवण्यात आला. तात्पुरता ग्रामसेवक नको, गावात कार्यरत आणि कायम काम करणारे गणेश पाहेघाण यांनाच कायम नियुक्ती करा अशी ठाम मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. आंदोलनस्थळी विस्तार अधिकारी अरविंद टेकाडे व गवते यांनी ग्रामस्थांशी चर्चा करत बीडीओ कार्यालयाशी पत्रव्यवहार सुरू आहे असे आश्वासन दिले. मात्र केवळ आश्वासनावर आता विश्वास राहिलेला नाही असा स्पष्ट इशारा ग्रामस्थांनी दिला. जर तातडीने कायमस्वरूपी ग्रामसेवक नेमण्यात आला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा देत ग्रामस्थांनी प्रशासनाला धारेवर धरले. ग्रामपंचायतीचे कामकाज ठप्प होऊन संपूर्ण गावातील मूलभूत सेवा विस्कळीत झाल्या असताना प्रशासन अजून किती दिवस डोळेझाक करणार असा संतप्त सवाल आता रायपूरकर विचारत आहेत.
साहेब
पण ताला मारू ना आपण याच्यावर.
हा साहेब, दोन महिन्यामध्ये लोकांना घर तोडून ठेवले. दोन महिन्यामध्ये घर तोडून ठेवले, लोक हिवाते आणि पैसे त्या ग- ग- यांनी पैसे नाही पडले.
एक मिनिट, एक मिनिट. ग्रामसेवक आहे
त्या साहेबनी एक महिन्यामध्ये काही इथं नाही आले ते.
भाऊ, दोन मिनिटं. ग्रामसेवक आहे तर मला दो- या जेव्हापासून तुम्ही ग्रामसेवक दिला त्याचा रेकॉर्ड दाखवा आणि तो ग्रामपंचायतला हजर आहे का ते दाखवा. तुम्ही दिलं ना ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक, हो, मानकंत्र दिलंय का कोणी दिला असेल, पण तो आतापर्यंत इथं आहे का? किती वेळा आलेला आहे? त्यांचं इथं सीसीटीव्ही रेकॉर्ड आहे.
City news.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी थ्री डी आणि फोर डी मसाजर, चाकू सुरी विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं लसूण मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ मान कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन बावीस डिसेंबरपर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.